नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रामनवमी म्हणजे काय किंवा आपण रामनवमी हा सण का साजरा केला जातो. तर हिंदू धर्मीयांचे आदर्श आणि लाडके दैवत म्हणजेच श्रीराम. तर जनकल्याणासाठी, धर्मरक्षणासाठी, दुष्टांच्या निर्दलांसाठी भगवान महाविष्णूंनी जे दशावतार घेतले त्यामधील श्रीराम हा अवतार त्यांचा सातवा अवतार आहे. श्रीराम हे हिंदू धर्मीयाचे आदर्श आणि लाडके दैवत आहेत. धर्मरक्षणासाठी आणि दुष्टाच्या संहारासाठी भगवान विष्णूंनी धरतीवरती आपला सातवा अवतार घेतला होता, तो म्हणजेच श्रीरामाच्या अवतारामध्ये. हिंदू धर्मात विष्णू देवाला सृष्टी पालन करणारा मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू धर्मग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत विष्णूने 24 अवतार घेतले आहेत. त्यामधील 10 अवतार हे प्रमुख आहेत. त्यांना दशावतार स्वरूपात सुद्धा म्हटलं जातं. तर त्यामधील जे 10 अवतार आहेत त्यातला नंबर 1 अवतार आहे म्हणजेच मत्स्य अवतार. जो माशाच्या स्वरूपातील अवतार आहे त्यालाच मत्स्य अवतार असं म्हटलं जातं. नंबर 2 अवतार आहे कूर्म अवतार. कासवाच्या स्वरूपातील श्री विष्णूंचा हा अवतार आहे. नंबर 3 वराह अवतार. डुकराच्या स्वरूपातील अवतार आहे तो म्हणजेच वराह अवतार. नंबर 4 नरसिंह अवतार म्हणजेच अर्धे शरीर सिंहाचे आणि अर्धे मानवाचे, यालाच नरसिंह अवतार असं म्हटलं जातं. नंबर 5 वामन अवतार. बटुक ब्राह्मण रूपातील हा अवतार म्हणजेच वामन अवतार. नंबर 6 परशुराम अवतार. ब्राह्मण योद्धा स्वरूपातील अवतार म्हणजेच परशुराम अवतार. नंबर 7 श्रीराम अवतार. मर्यादा पुरुषोत्तम, एकपत्नी एकवचनी असे मर्यादा पुरुषोत्तम स्वरूपातील हा श्रीरामाचा सातवा जन्म आहे. आठवा अवतार श्रीकृष्ण अवतार. 16 कला अवगत असलेला पूर्ण स्वरूपातील अवतार म्हणजेच श्रीकृष्ण अवतार. नववा अवतार बुद्ध अवतार. क्षमा, शील आणि शांती स्वरूपातील अवतार म्हणजेच बुद्ध अवतार. दहावा अवतार कल्की अवतार. हा अवतार कलियुगाच्या शेवटी होणार आहे असे मानले गेले आहे. सृष्टीचा संहारक रूपात हा कल्की अवतार होणार आहे. तर आज आपण श्रीराम अवतार म्हणजेच विष्णूच्या सातव्या अवताराविषयी माहिती घेणार आहोत. श्रीरामाचा जन्मतिथी व कुंडली. श्री विष्णूचा सातवा अवतार श्रीराम यांच्या जन्म प्रत्यर्थ रामनवमी हा सण आपण साजरा करतो. हा हिंदू धर्मातील सगळ्यात लाडक्या देवाचा आणि सगळ्यात मोठा सण म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी पुष्य नक्षत्रावर मध्यान्ही म्हणजेच दुपारी कर्कलग्नी सूर्यादी 5 ग्रह असताना अयोध्येत प्रभू श्रीरामांचा जन्म झाला. श्रीराम यांचा अवतार झाला तो म्हणजेच त्रेतायुगात. अयोध्येचा राजा दशरथ आणि त्यांच्या 3 राण्या कौसल्या, सुमित्रा आणि कैकई यांना एकच दुःख होते की त्यांना पुत्र संतान नव्हते. राजगादीला वारस नव्हता, राजाला राजपुत्र नव्हता. आपल्याला पुत्र संतान व्हावे म्हणून धर्मिष्ठ राजा दशरथाने राजगुरूच्या मार्गदर्शनाखाली पुत्रकामेष्टी यज्ञ केला. यज्ञ देवता अर्थात अग्निनारायण त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी राजाच्या यज्ञ केल्यानंतर राजाच्या हातामध्ये फळे दिली. तो प्रसाद भक्षण केल्यावर तीनही राण्यांना पुढे उचित वेळी 4 पुत्र झाले. त्या राजपुत्रांची नावे राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न अशी ठेवण्यात आली. श्रीराम हे श्री Ramayana या ग्रंथाचे नायक, एक आदर्श पुत्र, आदर्श पती, बंधू, स्वामी, धर्मरक्षक आणि कर्तव्यदक्ष राजा, प्रजापालक. श्रीराम हे पितृवचक पालक, मातृभक्त, एकवचनी, एकपत्नी किंवा मर्यादा पुरुषोत्तम आणि आदर्श असं व्यक्तिमत्व होतं. श्रीरामानीच बालपणी आपल्या गुरुच्या यज्ञाचे म्हणजेच धर्माचे संरक्षण केले, दुष्ट राक्षसांचा संहार केला, अहिल्याचा उद्धार करून त्यांना पतित पावन हे विशेषण खरं केलं. राजा जनकाच्या मिथिला नगरीत जाऊन शिवधनुष्याचा भंग केला, भूमिकन्या सीतेबरोबर विवाह केला. श्रीराम हे अयोध्येचे राजपद भूषवणार म्हणून सारी प्रजा आनंदात असतानाच मातृपितृ आज्ञेचं पालन करीत त्यांनी 14 वर्षाचा वनवास सुद्धा भोगला. सीताहरणाच्या निमित्ताने लंकापती रावण आणि त्यांची राक्षस सेना यांचा वध केला. मर्यादा पुरुषोत्तम हे श्रीरामाचे आणखीन एक वैशिष्ट्य होय. श्रीरामाचे जीवन, त्यांची कर्तव्य निष्ठा, संयम, शौर्य, औदार्य हे सारच कसं अगदी वंदनीय आणि आचरणीय होतं. ह्या आदर्श देवता अवताराची आपल्याला सदैव आठवण राहावी. तो एक आदर्श आणि ते गुण आपण काही अंशी तरी आपल्या अंगी उतरावेत म्हणून Ram जन्माचे निमित्त करून आपण हा सण साजरा करतो. रामनवमी म्हणजेच Ram जन्माच्या दिवशी मठ मंदिरात भजन करणे, पूजन करणे, कीर्तन, प्रवचन इत्यादी कार्यक्रम करून हा जन्म उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करणे. काही ठिकाणी तर गुढीपाडवा ते रामनवमी या काळात Ramayana ग्रंथाचे वाचन होते किंवा कथा स्वरूपामध्ये ती श्रवण केली जाते किंवा त्याचा सप्ताह सुद्धा साजरा केला जातो. तर श्रीराम या कथेचे निवेदन, निवेदन, Ramayana चे गायन इत्यादी कार्यक्रम केले जातात. मध्यान्हकाळी म्हणजे दुपारी 12 वाजता रामजन्माचा उत्सव हा पाळणा घालून केला जातो, म्हणजे रामजन्म उत्सव केला जातो, सुंठवडा वाटला जातो, प्रत्येक ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम केला जातो. त्याचसोबत श्रीराम ही सर्व अबालवृद्धाची लाडकी देवता असल्यामुळे सर्व लहान थोर मंडळी या उत्सवात आवर्जून भाग घेतात. श्रीरामकथा ही जशी पावन तसेच प्रभू श्रीरामाचे नाव सुद्धा पापनाशक, संकट निवारण, संकटमोचन, भक्तरक्षक असे आहे. जर श्रीराम या नामलेखनाने पाण्यावर पाषाण तरंगू शकतो तर श्रद्धा, भक्ती, निष्ठापूर्वक श्रीरामाचे नाव घेणारा नामधारक हा भवसागर म्हणजे संसाराचा सागर का तरणार नाही? नक्कीच तरणार. मात्र त्यासाठी त्या श्रीरामाची मनपूर्वक उपासना करणे हे खूप गरजेचे आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा हिंदू देवी देवतांमध्ये सगळ्यात लाडका देव म्हणजेच प्रभू श्री रामचंद्र. त्यांच्या संपूर्ण जीवन हेच एक आदर्श आहे आणि तो आदर्श काही अंशी आपल्या आयुष्यामध्ये आपण घ्यायलाच पाहिजे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्म उत्सव किंवा जन्मदिवस म्हणून आपण ही रामनवमी किंवा रामनवमीचा उत्सव साजरा करतो. तर ही संपूर्ण श्रीरामाची रामनवमीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.